आणि पहिली बातमी आहे मी मराठीच्या दणक्याची. मी मराठीच्या बातमीची विधान परिषदेमध्ये दखल घेण्यात आली. शांतीनगरचं गुंडाराज या कार्यक्रमाची दखल घेण्यात आलेली आहे. नीलम गोऱ्हे यांनी या मुद्द्यावरून सरकारला धारेवर धरलं. 12च्या भावात या कार्यक्रमाची देखील शेकापचे जयंत पाटील यांनी दखल घेतली आणि हा मुद्दा विधान परिषदेमध्ये उपस्थित केला. मी मराठीच्या दोन कार्यक्रमांची विधान परिषदेमध्ये दखल घेण्यात आली. शांतीनगरचं गुंडाराज या कार्यक्रमाचा उल्लेख करत शिवसेनेच्या आमदार नीलम गोऱ्हे यांनी सरकारला धारेवर धरलं. पोलीस कारवाई करत नसल्याचंही नीलम गोऱ्हे यांनी विधान परिषदेमध्ये स्पष्टपणे सांगितलं. महिला अत्याचारांवरच्या या कार्यक्रमाची दखल विधान परिषदेमध्ये घेण्यात आली, तर शेतकऱ्यांवरचा कार्यक्रम 12च्या भावाची दखल शेकापचे आमदार जयंत पाटील यांनी घेतली. त्यांनी हा मुद्दा विधान परिषदेमध्ये मांडला. त्यांनी या प्रकरणी म्हटलं की मी मराठीनं 12च्या भावात हे शब्द वापरलेत, तेच आजचं वास्तव आहे. अगदी समर्पक शब्द आहेत. मी मराठीवर प्रसारित झालेल्या शांतीनगर एक गुंडाराजमध्ये महाराष्ट्रातल्या सर्व आमदारांना आम्ही आवाहन केलं होतं की राज्यातला एक तरी आमदार या गुंडाराजच्या विरोधात आवाज उठवणार का, असं आवाहन मी मराठीचे व्यवस्थापकीय संपादक Tulsidas V. Bhoite यांनी त्या वस्तीमधूनच केलं होतं.
या आई मुलीशी बोलताना खरं सांगतो तुम्हाला, म्हणजे अनेकदा सांगितलं जातं की पत्रकार म्हणून तुम्ही खूप तटस्थ राहायचं असतं. तुम्हीच सांगा, हे असं स्वतःचं माणूस पण विसरून पत्रकार म्हणून तटस्थ वृत्तीनं असं बोलू शकतो का? मला वाटते शांतीनगरमधल्या गुंडाराजचा यापेक्षा मोठा पुरावा काही असणार नाही. प्रश्न एवढाच आहे, या पुराव्याकडे पाहण्यासाठी विधान भवनात बसलेल्या, मग ते विधान परिषदेतले असोत विधानसभेतले असो, एका तरी आमदाराला वेळ आहे का?
शिवसेनेचे आमदार नीलम गोऱ्हे यांनी या प्रकरणाची दखल घेत विधान परिषदेमध्ये शांतीनगरमधील गुंडाराजच्या विरोधात आवाज उठवला. त्यांच्याशी बातचीत केले आमचे प्रतिनिधी सुजित गायकवाड यांनी.
शांतीनगरचा गुंडाराज या मी मराठीच्या विशेष कार्यक्रमाचे पडसाद अधिवेशनात उमटले. शिवसेनेच्या आमदार नीलम गोऱ्हे यांनी या प्रकरणाची दखल घेत काही मुद्दे आज अधिवेशनात मांडले. आपल्यासोबत आज त्या आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात काय चर्चा झाली, काय मुद्दा मांडला आपण.
मुळामध्ये मी सरकारचं या गोष्टीकडे लक्ष वेधलं की निर्भयाची आणि शक्ती मिलची घटना घडल्यानंतर जे कायद्यांमध्ये बदल झाले त्याच्यानुसार आरोपीला जामीन मिळू शकत नाही बलात्कार, लैंगिक छेडछाड अशा प्रकरणांमध्ये. त्यातून ती मुलगी अल्पवयीन असेल, 18च्या आतली असेल तर त्यामध्ये तर पॉस्कोसुद्धा कायदा लागतो. तर मुळामध्ये पोलीसच कायद्याच्याबद्दलची माहिती घेऊन तशी अंमलबजावणी कशी करत नाही आहेत या संदर्भात स्पष्टता येण्याच्या दृष्टीने कालच्या मी मराठीमध्ये शांतीनगरचं गुंडाराज या कार्यक्रमातला मी संदर्भ त्या घटनेचा दिला.
त्या मायलेकींचं जे मनोगत होतं की त्या गुंडांनी त्रास दिल्यानंतर तो जामिनावर सुटतो आणि जामिनावर सुटल्यावर तक्रार करून पोलीस अदखलपात्र गुन्हा दाखल करतात आणि त्याच्यामुळे परत त्यांना त्रास होतो आणि त्याच्यामुळे अतिशय दुःखी होऊन त्यांनी जे मुंडन केलं मुलीचं ते म्हणजे एक वेगळ्या प्रकारचं स्वतःचं आत्मदहन, जसं महिला पूर्वी करायच्या राजस्थानमध्ये जोहार करून स्वतःला संपवायच्या, तसाच हा एक प्रकार आहे. आणि म्हणून सरकारने या घटनेच्यामध्ये संबंधित DCP किंवा वरिष्ठांनी सूचना देऊनसुद्धा या तिथल्या कळवा पोलीस स्टेशनने जे दुर्लक्ष केलं त्याची चौकशी करून ज्यांनी याच्यात दिरंगाई केली आणि अदखलपात्र गुन्हा जो दाखल केला आणि प्रतिबंधात्मक कारवाई केली नाही त्या गुंडावर, त्याच्यासाठी म्हणून कठोर कारवाई संबंधित गुंडावर तर केलीच पाहिजे, पण ज्या पोलिसांनी दुर्लक्ष केलं त्यांचीसुद्धा चौकशी होऊन त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी मी मागणी मांडली. गृहराज्यमंत्री राम शिंदे सभागृहात होते. याचं उत्तर या सगळ्या घटनांच्या निमित्ताने स्वतः मुख्यमंत्री लवकरच देणार आहेत. पण मला असं वाटतं की सभागृहात जे काही घडतं ते महाराष्ट्रात कानाकोपऱ्यातून पाहिलं जातं आणि आपल्या वाहिनीवरती ज्या प्रकारने त्या मुलीची कैफियत मांडली गेली होती तेव्हा मी हे सांगितलं की नाईलाजानी त्या मुलींना किंवा वाहिनीवर येऊन स्वतःचं मनोगत मांडावं लागलेलं आहे, पण यामधून इतर मुलींचा पण आत्मविश्वास खचू नये या दृष्टिकोनातून सरकारने या मुलींच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. आणि मला अशी खात्री वाटते की आजच्या या घटनेनंतर या संबंधित अधिकारी आणि हा गुंड यांच्यावरती काही कठोर कारवाई होऊ शकेल.
कॅमेरामन कुणालसह सुजित गायकवाड, Mimarathi न्यूज, मुंबई.